शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे डिप्रेशन हे बंगालच्या उपसागरात तयार झालेलं आहे परंतु थोडं ते भुवनेश्वरच्या बाजूला सरकून ओडिसा छत्तीसगड मध्य प्रदेश असं सरकण्याची शक्यता दा आहे डायरेक्ट ते महाराष्ट्रावर येणार नाही परंतु महाराष्ट्रावर त्याचा परिणाम हलक्या स्वरूपात होईल सध्या आपण असं बघतो की एक डिप्रेशन जे दाखवण्यात आलेलं नसलं तरी या भागामध्ये आहे आणि त्याचाही परिणाम कोकण किनारपट्टीवर झाल्यामुळे कोकण किनारपट्टीत मुंबईसह अतिवृष्टी होताना आपण बघतो अनेक नद्यांना पूर आलेले आहेत अतिशय भयानक अशा प्रकारची दृश्य आपल्याला मुंबईच्या परिसरातली दिसत आहेत तुम्ही कुठलाही न्यूज चॅनल लावला तर तुम्हाला त्या ठिकाणी मुंबईतल्या लोकलच्या ट्रॅकवर भरलेलं पाणी असेल किंवा अनेक विभागात चाचलेलं पाणी असेल मिठी नदीचं वेगवेगळ्या भागात शिरलेलं पाणी असेल किंवा अगदी तुम्ही विमानतळावरील परिस्थिती जरी बघितली तर जवळपास एक ते दीड फूट पाणी विमानतळाच्या ट्रॅकवर आलेलं आहे म्हणजे एकूणच जी परिस्थिती आहे ती दयनीय अशा प्रकारची परिस्थिती मुंबईत झालेली आहे आणि त्याच्या संदर्भातला अलर्ट आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेला होता समोर आपण बघतो तर डिप्रेशन आता भूभागावर सरकू लागलं असल्यामुळे छत्तीसगड ओरिसा मध्य प्रदेशच्या काही भागात आणि महाराष्ट्र देखील पावसाच्या प्रमाणावर काय परिणाम होतो ते आपल्याला बघायचं भारतीय हवामान खात्याने जो ट्रॅक दिलेला आहे तो ट्रॅक कशा पद्धतीने पुढे सरकतो तेही आपण बघू शकता विदर्भाच्या थोडं जवळून हे डिप्रेशन पुढे सरकण्याची शक्यता आहे सध्या मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आपण जर बघितलं तर विदर्भामध्ये थोडं वातावरण आहे बाकी राजस्थान गुजरात मध्य प्रदेश छत्तीसगड ओरिसा झारखंड या भागामध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे महाराष्ट्रात जरी किंवा मुंबई कोकण किनारपट्टीला जरी पाऊस पडत असला तरी मेघगर्जना नाही शांत संततधार मुसळधार पाऊस या ठिकाणी पडताना आपल्याला बघायला मिळतो आहे आणि हा पूर्णतः मान्सूनचा शांत पाऊस आहे एफ एस मॉडेलनुसार विदर्भ आणि कोकण पावसाचं मोठं क्षेत्र राहील मात्र मराठवाड्यात हलक्या स्वरूपाचा आणि इतरत्रही महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची हलकीशी शक्यता आहे पावसात जोर इतरत्र कमी राहील कोकणाच्या उत्तर भागामध्ये थोडं पावसाचं प्रमाण राहू शकतं परंतु महाराष्ट्रात एकवीस तारखेपासून पाऊस उघडणार आहे बावीस तारखेपासून जवळपास पंचवीस तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पाऊस उघडणार आहे थोडं विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण हलक्या सरी होऊ शकतात मात्र सव्वीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र विदर्भात पावसाचं प्रमाण किंवा कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे थोडं सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे यामध्ये कोकण आणि विदर्भ थोडं पावसाचं प्रमाण अधिक राहील म्हणजे गणेश स्थापनेचा हा मुहूर्त आहे आणि या दरम्यान पावसाची शक्यता आहे अठ्ठावीस ला स्थानिक वातावरण महाराष्ट्रात थोडंफार राहू शकतं जी एफ एस मॉडेल नुसार आणि कोकणात मात्र जोर कायम आहे महाराष्ट्रात हलक्या मध्यम स्वरूपाच्या स्थानिक वातावरणाची शक्यता वगळता बावीस तारखेपासून पुढे फारसं पावसाळ्या वातावरण नाहीये केवळ पंचवीस सव्वीस सत्तावीस थोडं वातावरण विदर्भ मराठवाड्यात राहू शकतं कोकणात राहू शकतं एकोणतीस तारखेला देखील कोकणात पावसाची शक्यता आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचंच ए आय एफ एस नावाचं एक मॉडेल आहे हे मॉडेल आपल्याला साधारणपणे कशा पद्धतीचा अंदाज पुढील पंधरा दिवस देते ते बघूयात तर साधारण आपण असं सा बघतो की बावीस तारखेपर्यंत कोकणामध्ये पाऊस आहे विदर्भात पाऊस आहे महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे परंतु आपण जसं थोडं पुढं पुढे सरकतो तसं आपल्याला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि विदर्भाच्या पूर्व भागात कोकणात पावसाची शक्यता कायम दिसते मात्र आपण असं बघतो की एकोणतीस तारखेनंतर वातावरण पुन्हा बदलणार आहे थोडं भुवनेश्वरच्या दरम्यान एखादं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल आणि त्याचा विदर्भात मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे आणि जवळपास आपण बघतो मध्य प्रदेश छत्तीसगड गुजरात मार्गे याचा प्रवास होईल परंतु आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे असं दिसतंय की विदर्भाचा हा मुख्य भाग त्यामध्ये समाविष्ट असणार आहे आणि कोकणातही त्याचा परिणाम होण्याची शक्यता असल्यामुळे उरलेल्या ऑगस्ट महिन्यात कोकणात म्हणजे संपूर्ण कोकण किनारपट्टीत मुंबईसह अधूनमधून जोरदार मान्सून पावसाच्या सरी होतील पूर्व विदर्भातही त्याचा परिणाम राहण्याची शक्यता आहे मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी होईल साधारण उद्यापासून पाऊस बऱ्याच भागामध्ये विश्रांती घेईल असं दिसतंय आपल्या पुण्याचा अंदाज बघितला तर पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी क्षेत्र उद्या वीस तारखेला दाखवण्यात आलं आहे त्यामुळे थोडं नाशिक परिसरामध्ये किंवा अहिल्यानगरचा पश्चिमी भाग असेल पुण्याचा पश्चिमी भाग साताऱ्याचा पश्चिमी भाग सांगलीचा पश्चिम भाग कोल्हापूरचा काही भाग या ठिकाणी पाऊस असू शकेल परंतु उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उद्या बऱ्यापैकी कमी होईल एकवीस तारखेपासून जे काही अतिवृष्टी मोठे पाऊस महाराष्ट्रात सुरू झाले होते यांचं प्रमाण संपणार आहे म्हणजे मोठ्या प्रमाणात एकवीस तारखेनंतर पाऊस विश्रांती घेणार आहे आणि आपल्याला एक, एक आठवत असेल की मी ऑगस्टचा तिसरा आठवडा हा महाराष्ट्रासाठी चिंताजनक असेल अशा प्रकारचे व्हिडिओ प्रसिद्ध केले होते आणि बरेच लोक जून जुलैमध्ये पाऊस न झाल्यामुळे ऑगस्टची परिस्थिती त्याहीपेक्षा कठीण राहील आणि पाऊस होणार नाही अशा प्रकारचे अंदाज देत असताना देखील आपण सांगितलं होतं तिसऱ्या आठवड्यामध्ये शेतकरी पावसाला कंटाळतील आणि अतिवृष्टी बऱ्याच विभागात होईल अशा प्रकारचा आपण अंदाज दिला होता आणि तो शंभर टक्के बरोबर ठरलेला आहे एकवीस तारखेला थोडं कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होतील कोकणाच्या भागामध्ये आणि विदर्भाच्या थोडं उत्तरेकडून हलक्या पावसाची शक्यता राहील बावीसला महाराष्ट्रात पाऊस विश्रांती घेणार आहे जवळपास बावीस तेवीस चोवीस पावसाची विश्रांती असेल परंतु पंचवीस तारखेला थोडं कोकण उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक पावसाची शक्यता राहील मध्यम स्वरूपाच्या मान्सून शरी होऊ शकतात सव्वीस तारखेला थोडं पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे सत्तावीसला दक्षिण मराठवाडा पूर्व विदर्भात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस तारखेपर्यंत चार दिवस महाराष्ट्रात पावसाची उघडी पसणार आहे एक सप्टेंबरला पुन्हा महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी भाग बदलत मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे तीच परिस्थिती सप्टेंबरच्या दोन तारखेलाही असणार आहे त्यामुळे सप्टेंबर महिन्याची जशीही सुरुवात होईल तसे स्थानिक वातावरण प्रभावी व्हायला सुरुवात होणार आहे आणि हळूहळू महाराष्ट्रात पाऊस सुरू होईल आणि याचं मुख्य कारण असं आहे की जी मान्सून ट्रप आहे ती मान्सून ट्रप या ठिकाणी सक्रिय असणार आहे आणि त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असू शकतं बंगालच्या उपसकरात तयार झालेलं डिप्रेशन जवळपास या ठिकाणी पुढे सरकलेलं आहे आणि एक अरबी समुद्रात देखील डिप्रेशन तयार झालेलं आहे या दोन्ही डिप्रेशनच्यामुळे वारे अशा पद्धतीने महाराष्ट्रावर येऊन पुन्हा आहेत या दरम्यान ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रात हे वारे पोचत आहेत त्या ठिकाणी महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र त्यामुळे तयार होतं आहे आणि खास करून या कोकण किनारपट्टीच्या भागात याचा प्रभाव अधिक असल्यामुळे या ठिकाणी पाऊस अधिक होतोय त्यामुळे हे पावसाचं प्रमाण पुढील दोन दिवस राहण्याची शक्यता आहे परंतु हळूहळू उद्यापासून त्याचा जोर मात्र कमी होणार आहे आपण बावीस तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर केवळ विदर्भाच्या उत्तरेकडून थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणात पावसाची शक्यता बावीस तारखेपर्यंत आहे मात्र या दरम्यानच्या काळात आपण बघतो बीड अहिल्यानगर पूर्व जालना चंद्रपूर नांदेड लातूर धाराशिव सोलापूर सांगलीपूर्व या भागात पाऊस उघडणार आहे पुणे पूर्व सातारा पूर्व भागामध्ये आणि शेतकऱ्यांची नंदुरबारसाठी बरीच तक्रार होती त्यांनी उद्या नंदुरबारच्या बऱ्याच भागात पावसाची शक्यता आहे जेव्हा पंधरा दिवसाचा आपण एकत्रित अंदाज बघतो तेव्हा केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या पश्चिम विदर्भाच्या भागात पाऊस असू शकतो किंवा मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात थोडा पाऊस असू शकतो उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा जोर पुढील कालावधीत कमी राहण्याची शक्यता आहे कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी क्षेत्र आज राहण्याची शक्यता आहे कोकणातील पावसाचा जोर आज रात्रीही राहणार आहे आणि उद्या सकाळही राहणार आहे त्यामुळे जवळपास याचा प्रभाव नाशिक जिल्ह्याला पूर्ण व्यापणार आहे पुणे जिल्ह्याच्या आणि साताऱ्याच्या पश्चिमी भागातही व्यापणार आहे पालघर ठाणे नवी मुंबई मुंबई रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये उद्या सकाळी देखील पावसाचा जोर असणार आहे मात्र उद्या दुपारनंतर हा पावसात जोर हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल मात्र वीस तारखेला दुपारपर्यंत दुपार हा पावसात जोर राहण्याची शक्यता आहे दुपारनंतर मात्र हा पावसात जोर हळूहळू कमी होईल एकवीस तारखेलाही कोकणात पाऊस असेल परंतु तो मध्यम स्वरूपाचा असणार आहे त्यामुळं जी काही अतिवृष्टीची परिस्थिती मुंबई आणि परिसरात निर्माण झाली आहे कोकणामध्ये निर्माण झाली आहे ती एकवीस तारखेपासून असणार नाही एकवीस तारखेपासून पुढे महाराष्ट्रातील पाऊस बहुतांश भागातला उघडणार आहे पंचवीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि जळगाव नंदुरबारच्या भागात पावसाची शक्यता आहे विदर्भात पावसाची शक्यता आहे सव्वीस तारखेला मध्य महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ कोकण असं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत साधारण पावसाचं वातावरण उघडपीचं असण्याची शक्यता आहे मात्र एकतीस तारखेला पूर्व विदर्भाच्या काही भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील आहे विदर्भातील वातावरण थोडं उत्तर महाराष्ट्र किंवा पश्चिम विदर्भ मराठवाड्यातही हलक्या स्वरूपात एक तारखेला असू शकतं दोन तारखेलाही महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असू शकतो परंतु पावसाचा जोर सामान्य असेल त्यामुळे शेतकऱ्याने फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाही हा भरणीचा पाऊस असणार आहे त्यामुळे एकूणच भीतीदायक एक जो पावसाचं वातावरण होतं ते उद्या संपणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही परिस्थिती ढगफुटी अतिवृष्टी अशा प्रकारचं जे काही अंदाज आपण तिसऱ्या आठवड्यासाठी दिला होता तो बरोबर आलेला आहे आणि त्यासाठी आपण सर्व शेतकऱ्यांना सावध केलं होतं परंतु बरेच महाराष्ट्रातील शेतकरी आपले सबस्क्रायबर नाही आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ कसा पोहोचेल आणि या चॅनलचे ते कसे सभासद होतील या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करा आपल्या मित्रांना नातेवाईकांना आणि इतर शेतकऱ्यांना देखील हा चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी प्रवृत्त करा आपणा व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज